MCHIतर्फे भाविकांना यंदाही नवरात्र उत्सवातील पर्वणी कोपरी आनंदनगर जकात नाक्यावरील भव्य मैदानामध्ये 3 ऑक्टोबरपासून ते उत्सव 12 ऑक्टोबर दरम्यान बॉलिवूडमधील ढोलकिंग हनीफ अस्लम आणि उमेश बारोट यांच्या उपस्थितीत प्रसिद्ध गायिका द्रविता चोक्सी ओबेरॉय, फिरोज लडका, हेली मुजुमदार, रुपाली कश्यप यांचे सूर येथे गुंजणार आहेत. महाराष्ट्राची सांस्कृतिक उपराजधानी असलेल्या समृद्ध व विकसित ठाणे शहरात यंदाही नवरात्र उत्सवामध्ये रासरंग 2024 उत्सव भरवला जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रेडाई MCHIने 2017मध्ये सुरू केलेला हा उपक्रम यंदा नवीन उंची गाठणार असून ठाण्यातील हरिओम नगर येथील जकात नाक्यावरील भव्य मैदानावरती 3 ते 12 ऑक्टोबर दरम्यान दररोज सायंकाळी 7 वाजता ठाण्यातील हरिओम नगर येथील जकात नाक्यावरील भव्य मैदानावरती 3 ते 12 ऑक्टोबर दरम्यान दररोज सायंकाळी 7 वाजता मातेच्या आरतीने उत्सवाला सुरुवात होईल. तत्पूर्वी या उत्सवाचे मंगळवार दिनांक 17 रोजी अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी 10 वाजता मंगलमय वातावरणामध्ये भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. बदलत्या ठाण्यातील नागरिक व तरुण पिढींची स्पंदने लक्षात घेऊन क्रेडाई MCHI Ashar group व जनसेवा प्रतिष्ठानच्या सहकार्याने ठाण्यात यंदाही रासरंग उत्सव भरवला आहे. बॉलिवूड ढोल किंग हनीफ अस्लम, उमेश बारोट यांच्या उपस्थितीत प्रसिद्ध गायिका द्विता बोक्सीर ओबेरॉय, फिरोज लडका, हेली मुजुमदार, रुपाली कश्यप यांच्या सुरांमध्ये भाविकांना दांडियाचा आनंद घेता येणार आहे.
9 दिवस कार्यक्रम असणार आहे, काय सांगाल?
रासरंग जो आम्ही 2070 17 म्हणजे 2017 पासून आम्ही चालू केला होता, ते मोडेला मिल कंपाऊंडमध्ये होता. हे टायमाने आम्ही कोपरी म्हणजे ईस्टमध्ये आणलेला आहे, जो मुंबई आणि ठाण्याच्या बॉर्डरवरती आहे. ऑक्ट्रोय नाका एक सुंदर रेक्टेंगल ग्राउंड आहे, त्याच्यामध्ये कार्यक्रम राबवणार आहे. 3 ऑक्टोबर पासून 12 ऑक्टोबर पर्यंत हे कार्यक्रम आहे. पूर्ण अपना सिक्योरिटी का व्यवस्था किया है, पार्किंग का एम्पल व्यवस्था है. तो सगळ्याला मी आमंत्रित करतो की हे टाइम पण 2024 मध्ये रासरंग रोकिंग होणार आहे. तो सगळा म्हणजे पूर्ण मुंबईवासी, मीरा भाईंदर, बोरिवली सगळे पासून लोक इथे दांडिया लवर्स will join here. पुण्यामधून येते लोक, नाशिकमधून येते, तो सगळ्याला हार्दिक स्वागत आहे.
कोणकोणत्या प्रकारचे सेलिब्रिटी या ठिकाणी यावर्षी?
पूर्ण आम्ही सगळे IAS officer, IPS ऑफिसरला बोलवतो. तीन चार फिल्मच्या इनॉग्रेशन होणार, मराठी आर्टिस्ट येणार, मराठी film artist, Gujarati film artist, सगळ्यांना आम्ही निमंत्रित करतो आणि नेहमीप्रमाणे ते 10 दिवसपर्यंत डेली सेलिब्रिटी येणार.